फोर्स फिटनेस गडहिंग्लज भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त घेऊन येत आहे विशेष ऑफर. ही ऑफर लिमिटेड सीटसाठी. लगेचच आपला प्रवेश निश्चित करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जय महाराष्ट्र. आज आमचे मित्र श्री नदाफ डॉक्टर, गोरगरिबांचे कैवारी म्हणून ज्यांची एक ओळख आहे, गोरगरिबांना कमी दरात ते उपचार करून देतात. म्हणजे जेणेकरून गोरगरिबांना जास्त खर्च येऊ नये आणि कमी खर्चामध्ये त्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी चांगल्या पद्धतीनं नदाफ क्लिनिक म्हणून भैरी रस्त्याला एक त्यांनी क्लिनिक उघडलेलं आहे. तिथं आज मोफत आरोग्य शिबिरचं त्यांनी नियोजन केलेलं होतं. त्या आरोग्य शिबिरसाठी आमच्या सर्वांचे लाडके नेते गोकुळचे चेअरमन श्री नावेद साहेब यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करून आज शेकडो रुग्णांनी इथं मोफत उपचार घेतलेला आहे.
कंबर, पाय हां.
दुखाले.
या नदाफ डॉक्टरांचं शिवाजी बँकेजवळ एक मल्टी स्पेशालिस्ट देखील मोठा दवाखाना आहे. म्हणजे जेणेकरून ज्यांना मोठे आजार आहेत तिथं त्या मल्टी स्पेशालिस्टमध्ये ॲडमिट केलं तर कमी खर्चात त्यांचं देखील तिथं उपचार केलं जातं. असं गोरगरिबांना कमी खर्चातच मिळावं म्हणून आता गरिबांच्या वस्तीमध्ये या भैरी रस्त्याला इथं त्यांनी दवाखाना चालू केलेला आहे, जेणेकरून त्या पेशंटांना लांब कुठं तर जायला लागू नये, इथल्या इथं त्यांचं उपचार व्हावं. आणि खरोखर यांचं काम हे कौतुकास्पद आहे आणि यापुढे यांची सेवा ही कायम अशीच चालू राहणार आहे. आणि त्यांच्या या सेवेला मनापासून त्यांचं सल्यूट करतो आणि पुढच्या कार्याला त्यांना शुभेच्छा देतो.
गुडघे दुखालेत.
गुडघे दुखालेत म्हणाले.
मी डॉक्टर नदाफ या हॉस्पिटलचा डायरेक्टर असून डॉक्टर मिसेस माझे पण एक डायरेक्टर आहे. गेली 12 वर्षेपासून आम्ही अविरत सेवा देत आहोत. यामध्ये बऱ्यापैकी कोल्हापूरचे डॉक्टर, बेळगावचे डॉक्टर, कन्सल्टंट डॉक्टर्स, सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. अजून लोकांना बऱ्यापैकी ही सोय देत आहोत, तरी यापुढे पण देत राहू.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.